Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत जे औषध निरीक्षक पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यासोबतच जे एकूण परत जी जाहिरात येणार आहे सरळ सेवेअंतर्गत असेल किंवा एमपीएससी मार्फत औषध निरीक्षक म्हणजे ड्रग इन्स्पेक्टर पदाकरिता ज्यांचं डिप्लोमा, डी फार्म किंवा ज्यांचा बी फार्म झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी असणार आहे. यामध्ये एकूण रिक्त आणि मंजूर पदे किती आहेत ती माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं दिली जाणार आहे. याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशा स्वरूपाचे न्यू अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अन्न व औषध प्रशासन विभागांतर्गत ड्रग इन्स्पेक्टर, औषध निर्माता अधिक औषध निरीक्षक या पदाकरिता online batch live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट झालेली आहे. याचा सिलेबस सुद्धा पब्लिक झालेला आहे, त्या कारण आपण सिलेबसनुसार सगळे टॉपिक या ठिकाणी इंग्लिशमध्ये ओके स्टार्ट केलेले आहेत. यामध्ये काय काय दिलं जाणार आहे? Topic wise M C Q, P Y Q असणार आहे, E book notes, test series वीस असणार आहे तुमच्या. त्यासोबतच online batch live plus recorded स्वरूपामध्ये, म्हणजे तुम्ही जर वेळ असेल तर लाईव्ह स्वरूपामध्ये बघू शकता किंवा वेळेनुसार तुम्ही रेकॉर्डिंग सुद्धा अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट ऑफ आहे, अगदी कमी शुल्कामध्ये दोन हजार रुपयामध्ये वन इयर करिता बॅच जॉईन करता येणार आहे. म्हणजे तुमच्या येणाऱ्या ज्या महानगरपालिका आहेत त्याकरिता सुद्धा या बॅचचा फायदा होणार आहे, किंवा ड्रग इन्स्पेक्टरची जी एमपीएससी मार्फत किंवा अजून जी जाहिरात येणार आहे त्या परीक्षेकरिता तुम्हाला दुसरी कोणतीही बॅच या ठिकाणी जॉईन करण्याची आवश्यकता भासणार नाही. तर बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. ड्रग इन्स्पेक्टर करिता जो उच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, डिप्लोमा धारक किंवा जे अगोदर तर बॅचलर ऑफ फार्मसी ज्यांचं झालेलं आहे, बी फार्म एम फार्म, ते विद्यार्थी तर अप्लाय करू शकत होते, परंतु डिप्लोमा वाल्यांना सुद्धा अप्लाय करण्याकरिता एक संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या बॅचचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ड्रग इन्स्पेक्टर साठीच त्यासोबत फार्मसिस्ट ऑफिसर बनण्याकरिता सुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. बघा अपडेट काय दिलेला आहे, तीस लाख नागरिकांसाठी एकच औषध निरीक्षक उपलब्ध आहे, म्हणजे एक ड्रग इन्स्पेक्टर तीस लाख लोकांची काळजी घेतो त्यांच्या गोळ्या औषधी संदर्भात. तर यामध्ये राज्याच्या औषध विभागातील ही स्थिती सद्यस्थिती दर्शवलेली आहे. काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, महाराष्ट्रातील अन्न व औषध प्रशासन विभागाची म्हणजे एफडीए ची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. तेरा कोटीहून अधिक लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्र राज्यामध्ये औषधांची गुणवत्ता असेल आणि सुरक्षितता देखरेख करण्याची जबाबदारी आहे ड्रग इन्स्पेक्टरवरती, त्यांच्या पंचेचाळीस औषध निरीक्षकावरतीच आहे. म्हणजे एकूण दोनशे पद मंजूर पदापैकी एकशे पंचावन्न पदे वर्षानुवर्षे रिक्त आहेत. किती पदे रिक्त आहेत? वन फिफ्टी फाईव्ह पदे रिक्त आहेत.
आणि त्यामुळे प्रत्येक औषध निरीक्षकावर अंदाजे तीस लाख नागरिकांची सेवा करण्याची किंवा औषधाची सुरक्षा करण्याचा ताण वाढत आहे, मनुष्यबळ कमी असल्या कारणाने. पुढे म्हणलेलं आहे, मध्य प्रदेशात खोकल्याच्या औषधामुळे जे सिरप घेतलेला आहे लहान बालकांनी, त्यांचा मृत्यू सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. मृत्यूची घटना घडल्याने महाराष्ट्रातील जी यंत्रणा आहे जागी झालेली आहे, त्यांचा ताण वाढलेला आहे. यांच्यावरती अजून आपल्याला चेक करण्याकरिता तुम्ही न्यूजमध्ये बघितलं असेल किंवा पेपरवर रीड केलेलं असेल, त्यामुळे काय झालेलं आहे, बाल बालकांचा मृत्यू सुद्धा या ठिकाणी झालेला होता. तर औषध निरीक्षकांना पदांसाठी भरती प्रक्रिया बरेच काळापासून रखडलेली आहे. या असमानतेचा थेट परिणाम सार्वजनिक आरोग्य विभागावरती, सार्वजनिक आरोग्यावर होत आहे. बनावट आणि निकृष्ट औषधांना आळा घालणे, फार्मसीची तपासणी करणे, उत्पादकांची नियमित तपासणी असेल, यासारख्या महत्वाच्या कामावर परिणाम या ठिकाणी घडत आहे, होत आहे. मनुष्यबळासहित औषधाचा सुद्धा या ठिकाणी अभाव या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. एफडीएच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने असे सांगितले आहे की ही परिस्थिती रिक्त जागापुरती मर्यादित नाहीये, तर पायाभूत सुविधा आणि संसाधने जे देखील कसे आहेत, अपुरे आहेत. अनेक औषध निरीक्षकांचे आवश्यक चाचणी संच, पुरेशी वाहने किंवा जलद नमुना चाचणीसाठी सुविधांचा अभाव या ठिकाणी दिसून येत आहे. औषध विक्रेत्यावर सुद्धा एफडीए ची कारवाई चालू आहे. म्हणजे जे डॉक्टरांच्या चिठ्ठीविना खोकल्यांच्या औषधाची औषधे विक्री करत आहेत, असे त्यांची तक्रार जर प्राप्त झाली तर त्या औषध निरीक्षकांना ते अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत. तर एकशे पस्तीस औषध विक्रेत्यांना विक्री बंद करण्याचा आदेश देण्यात आला असून एकशे सत्तावन्न विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. तर हे अपडेट आहे. एकशे पंचावन्न जागा अजून सुद्धा यानंतर जी जाहिरात आलेली आहे ते तर आहेच, परंतु एकशे पंचावन्न जागेकरिता परत एकदा जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर या जागेकरिता तुम्हाला आता काय करायचं आहे, प्रिपरेशन चालू ठेवायचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे ड्रग इन्स्पेक्टर कोणता आहे, म्हणजे फार्मसीचा जे सेम तुमचा जो तुम्ही डिग्रीला किंवा डिप्लोमाला अभ्यास केलेला आहे तोच सिलेबस तुम्हाला इकडे आहे. म्हणजे फार्मसी टॅग असतील किंवा मायक्रोबायोलॉजी, केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री हेच बेसिक आपण जे बारावी सायन्सला किंवा ग्रॅज्युएशनला शिकलो आहोत, फक्त डीपमध्ये थोडा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. आणि क्लास टू ची गॅजेटेड पोस्ट आहे आणि एमपीएससी मार्फत एक्झाम होणार आहे. ऑब्जेक्टिव्ह आहे, सगळ्यात महत्वाचं आहे ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यामुळे तुमच्याकरिता एक चांगली संधी आहे. बाकी एक्झाम जे आहेत क्लास टू चे सर्व सब्जेक्टिव्ह झालेले आहेत, म्हणजे रिटर्न झालेले आहेत. ठीक आहे, आता हे कोणाला पण फॉर्म भरता येणार आहे का? नाही, ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे, बी फार्म झालेला आहे, एम फार्म झालेला आहे, तेच विद्यार्थी फक्त फॉर्म भरण्याकरिता अप्लाय करत, म्हणजे त्यांना अप्लाय करता येणार आहे. तर ही एक तुमच्याकरिता चांगली बाब आहे. म्हणजे बी एम एस, एम बी बी एस, जे बी एच एम एस डॉक्टरचे कोर्स आहेत त्यांना या ठिकाणी अलाउड केलेलं नाहीये. तर बघा, सांगितल्याप्रमाणे दिवाळी निमित्त ऑफर देत आहोत आपण एफडीए बॅचवरती, ड्रग इन्स्पेक्टर असेल किंवा फार्मसिस्ट बॅचवरती असेल, दोन हजार रुपयामध्ये वन इयर करिता ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. तांत्रिक विषयासहित असेल, सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. टेस्ट सिरीज वीस असणार आहेत, topic wise M C Q P Y Q सुद्धा आपण या ठिकाणी तुमच्याकरिता फ्रीमध्ये देणार आहोत. आणि एक्झामच्या अगोदर डेमो पेपर, मॅरेथॉन लेक्चर, सर्व काही अरेंज या ठिकाणी केलं जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अजून तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळणार आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपला अभिप्राय सुद्धा कळवा आणि चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून असेच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you.